आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील काळेपडळ पोलिसांनी अवैध गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या दोन भट्ट्या उद्ध्वस्त करून त्यामधील चार हजार तीनशे चाळीस लिटर गावठी हातभट्टी दारू व गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे बारा हजार लिटर गुळ मिश्रित कच्चे रसायन पकडून नऊ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस करत आहेत. पुणे शहरात अवैध धंदे व वाहतूक यांच्यावर परिणामकारक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी तपास पथक अधिकारी व अंमलदार व सर्व अधिकारी अंमलदार यांना अवैध धंदे व वाहतूक यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेले आदेश व सूचनांप्रमाणे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस व सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काळेपडळकडील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक अनिल निबाळकर, पोलीस हवालदार परशुराम पिसे, संजय देसाई, पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, सद्दाम तांबोळी हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत होते. पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे यांना गोपनीय बातमी मिळाली की, औताडवाडी स्मशानभूमीच्या पश्चिमेस घुले यांच्या घराजवळ असलेल्या ओढयालगत वडाचीवाडी पुणे व सर्वे नंबर तेरा छेद दोन ओढयालगत वडाचीवाडी पुणे येथे जगदीश भैरुलाल प्रजापती वय चोवीस वर्षे राहणार ढेरे कंपनी म्हसोबा मंदिराजवळ काळेपडळ हडपसर पुणे व गुलाब संपकाळ रजपूत वय तेहतीस वर्षे राहणार पिजन वस्ती होळकरवाडी पुणे हे त्यांचे मालक जितू उर्फ माकनावत वय अंदाजे तीस वर्षे राहणार वडाची वाडी पुणे व करण चित्रावत वय अंदाजे तीस वर्षे राहणार वडाची वाडी पुणे असे मिळून औताडवाडी स्मशानभूमीच्या पश्चिमेस घुले यांच्या घराजवळ असलेल्या ओढयालगत वडाची वाडी पुणे व सर्वे नंबर तेरा छेद दोन ओढयालगत वडाची वाडी पुणे या ठिकाणी गावठी हातभट्टी दारू काढण्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून दारू काढण्याची भट्टी लावून गावठी हातभट्टी दारू गाळण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व पोलीस स्टाफ यांनी औताडवाडी स्मशानभूमीच्या पश्चिमेस घुले यांच्या घराजवळ असलेल्या ओढयालगत वडाची वाडी पुणे व सर्वे नंबर तेरा छेद दोन ओढयालगत वडाची वाडी पुणे येथे सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकून कारवाई केली. सदर छापा कारवाईमध्ये दारू गाळणाऱ्या दोन जणांना ताब्यात घेतले. सदर ठिकाणावरून तयार हातभट्टीच्या दारूने भरलेले एकूण एकशे चोवीस कॅन व बारा हजार लिटर कच्चे रसायनासह दोन मोबाईल हँडसेट असा एकूण नऊ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
त्याबाबत कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे बत्तीस दोन हजार चोवीस प्रमाणे भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस प्रमाणे सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम सन एकोणीसशे एकोणपन्नास कलम पासष्ट ब क ई फ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास परिमंडळ पोलीस निरीक्षक अनिल निंबाळकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच आर राजा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, परिमंडळ पोलीस उप निरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस हवालदार परशुराम पिसे, संजय देसाई, पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, सद्दाम तांबोळी यांच्या पथकाने केली आहे.